सर्व शेतकरी मित्रांना माझा नमस्कार. मी धन्वंतरी डिस्ट्रीब्युटर Nilesh Galwade आपला धन्वंतरी कंपनीच्या मिशन ऑर्गॅनिक इंडियामध्ये सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, धन्वंतरी कंपनीने जे वरदान दिलेलं शेतकऱ्यांसाठी Rps76 हे मोठ्या प्रमाणात शेतकरी का वापरत आहे हेच आपण जाणून घेण्यासाठी आपण समुद्रपूर तालुक्यामध्ये जिल्हा वर्धा येथे एका शेतकऱ्याकडे हरभऱ्याच्या प्लॉटवरती प्रत्यक्ष आलेलो आहोत. आपण त्यांनाच विचारूया त्यांनी हे कसं वापरलं, त्यांना काय रिझल्ट मिळाला आहे. भाऊ नमस्कार, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. राजेंद्र जोटी, वडगाव, समुद्रपूर, जिल्हा वर्धा.
बरं, आपण हे हरभऱ्याचं क्षेत्र किती आहे आपलं?
आपलं 1 एकर आहे.
1 एकर क्षेत्र आहे. याच्यासाठी आपण हे Rps76 जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे का धन्वंतरी कंपनीचं कसं वापरलं आहे?
आम्ही लावून पेरणी केलेली आहे.
बीज प्रक्रिया करून पेरणी केलेली आहे.
लावून पेरणी केलेली आहे.
त्याच्यामध्ये तुम्हाला बीज प्रक्रियेचे काय रिझल्ट जाणवले?
रिझल्ट म्हणजे ना आपल्या चांगलंच वाटते बाऊला.
जर्मिनेशन पूर्णच्या पूर्ण झालं, कुठं म्हणजे गॅप पडला नाही, काही नाही?
पूर्ण झालं. नाही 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 नाही, काही नाही, व्यवस्थित आहे.
बरं, आणि उगवण कशी झाली?
शक्ती मस्त आहे अग्निशक्ती.
जोमाने झाली, लवकर झाली, जनरलीपेक्षा 2-3 दिवस अगोदर झाली.
हो, लवकर झाली, अगदी झाली.
आणि ग्रोथ वगैरे कसे पकडले त्यांना?
छान आहे ना.
त्याचे फुटवे वगैरे, फुटवे भरपूर निघाले खालून.
फुटवेळी छान आहे, भरपूर भरपूर आहे.
हां, आता क्वालिटी वगैरे कशी दिसते पूर्ण प्लॉटची?
हो, त्याला छान आहे.
आपल्याला हे Rps76 जे प्रोडक्ट आहे याची माहिती कोणी दिली होती?
मर वगैरे नाही, नाही काही नाही. हो, आपले प्रशांतजी कोटुकर, कांढरीवाले.
कांडळी. अच्छा अच्छा.
आणि मरगीर आली का तुमच्या याच्यावर?
नाही नाही नाही, मर वगैरे काहीच नाही, काहीच काहीच नाही, काही नाही.
मरगीर काहीच नाही आली आहे ना? टवटवीत आहे, सारखा बसलेला आहे, पूर्ण गच बसलेला आहे.
हो हो, बस बस.
किती दिवसाचा हरभरा आहे आता हा?
आपल्याला तरी झाले असेल ना दोन, हो, 2-2.5 महिने, 2.5 महिने.
किती स्प्रे झाले आपल्या RPS76चे?
एकच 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 ते.
एकच स्प्रे झाला. बरं बरं. आता तुम्ही काय करा, आता थोडं फुलाची अवस्था देऊन राहिलं तर आपलं फ्लोरिज नावाचं प्रोडक्ट आहे, ते एका पंपाला 15 लिटर, 15 ml आणि या 50 mlचा एक फवारा घ्या, तर अजून याच्यापेक्षा तुम्हाला ग्रोथ मिळेल.
हो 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 हो, एक बरं बरं, ठीक आहे.
तर आतापर्यंत जो काही तुम्हाला RPS76चा जो रिझल्ट आलेला आहे याबद्दल तुम्ही समाधानी आहे?
रिझल्ट आहे, समाधान आहे.
आणि अदर शेतकऱ्यांना काय सल्ला राहील तुमचा की बा हे वापरा, आम्ही वापरून पाहिलं.
हे सांगू आम्ही का वापरा बा. हो, बस बस.
बरं बरं, ठीक आहे भाऊ, धन्यवाद, नमस्कार.
ठीक आहे, धन्यवाद, नमस्कार.